या बांधा बांधाने जाणार जाणार आहे. आपल्याला मॅप पण इथून दाखवतं ट्रेकिंग पॉईंटपर्यंत. आणि ही जी टेकडी आहे ना, ही पार करून ह्या टेकडून आपल्याला असं ट्रॅव्हर्स करत ह्या बाजूने ह्या गळीतून वर जायचं आहे. तर मित्रांनो, जिथं हा ॲरो आहे ना या साईडला, इथून असं आपल्याला जे पायऱ्या म्हणून माहिती नाही, इथूनच असतील जुन्या काळातल्या, पण तो पूर्ण तुटलं आणि शेवाळलेलं आहे. तर ह्याच आपल्याला रॉक पॅच पार करून जायचे. वरती सुद्धा इथं ॲरो आहे. इथून अशी पूर्ण वाट आहे, ही पाहू शकता, एवढीच अशी वाट आहे आणि इकडून संपूर्ण असं घसरड आहे. सो ट्राय करा, जेवढं तुम्ही राईट साईडनी चालाल तर राईट साईडनी चाला. त्या साईडला पण पूर्ण शेवाळलं आहे, म्हणजे आहे वाट पण शेवाळलं आहे. पण सीन काय आहे, इथं शेवाळलं असल्यामुळं ना तिकडं जायचं डेअरिंग होत नाही. ते वाटतं इझी. मी इथपर्यंत गेलतो आत्ता, पण इथपर्यंत खाली सटकलो असं थोडासा पाय आला, नाहीतर इथं जर सटकला असतो पूर्ण डायरेक्ट इथून खाली गेलो असतो. या बाजूला पूर्ण इकडं दरी आहे, इथं काहीच नाही खाली लँड, डायरेक्ट हे पाणी पडतंय ते वॉटरफॉलसारखंच खाली पडतंय.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चालले सिंदोळा किल्ल्याच्या ट्रेकला. तर सकाळचे साडेचार वाजता आहेत आणि मी अहिल्यानगरमधून निघतोय. अहिल्यानगरपासून सिंदोळा किल्ला एकशे वीस ते एकशे पंचवीस किलोमीटर अंतर इतका आहे. तर तुम्ही कल्याणकडून येत असाल तर malshej ghat क्रॉस केल्यावरती हा सिंदोळा किल्ला लागेल तुम्हाला. आणि जर तुम्ही पुण्याकडून येत असाल तर तुम्हाला नारायणगाव जुन्नर मार्गे शिंदोळाकडं जाता येईल. तर आता निघूयात आपण. असं चालले तीन साडेतीन तास लागतील आपल्याला जायला आणि मग बघूयात पुढं काय काय होतं.
तर मित्रांनो, आता आपण इथं आळे फाट्याच्या पुढं आले आणि चहा घ्यायला थांबलो होतो. सो मागे जे हॉटेल आहे तिथं आपण चहा वगैरे घेतला आहे आणि आता निघूयात पुढे. इथून हार्डली चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे अजून. जे बेस्ट विलेज आहे पारगाव, तर आपण तिथं गाडी लावणार आहे आणि मग जाऊयात. वातावरण पण एकदम क्लिअर आहे, पुढं धुकं वगैरे दिसतंय. तर बघूयात आता किती वेळ लागतो इथून जायला आपल्याला बेस्ट विलेजपर्यंत.
तर मित्रांनो आत्ता आपण मढपर्यंत आलो आहे. मढ पारगाव जे आहे आणि समोर जो दिसतोय इकडं तोच आहे सिंदोळा. पूर्ण आता धुक्यात आहे, कारण त्याच्या पलीकडूनच malshej ghat आहे, त्यामुळे जे पूर्ण धुकं आहे ते खालून वरती येत आहे, पूर्ण धुक्यामध्ये आत्ता. तर आता आपल्याला पुढूनच पारगावमधून आपण कुठेतरी गाडी लावून याचा ट्रेक करणार आहे. तर बघूयात आता कसं होतं आहे. आणि इकडं पण खूप भारी वातावरण झालं आहे. इकडं जर पाहिलं तर हा आहे हडसर या बाजूला, इकडून तुम्ही शिवनेरी वगैरे पण जाऊ शकता. तर जाऊयात आता इकडं. तर मित्रांनो आता आपण पारगाव तर्फमधून पुढं आलो आहे आणि या ठिकाणी या घराची इथं गाडी वगैरे लावली. आणि इकडं जर पाहिलं तर तुम्ही सिंदोळा दिसतात. आम्ही या बांधा बांधाने जाणार जाणार आहे. आपल्याला मॅप पण इथून दाखवतं ट्रेकिंग पॉईंटपर्यंत. आणि ही जी टेकडी आहे ना ही पार करून ह्या टेकडून आपल्याला असं ट्रॅव्हर्स करत ह्या बाजूनी ह्या गळीतून वर जायचं आहे. आता जाऊयात. आणि आज माझ्यासोबत आलं आहे रोहित आज पण ट्रेकला. तर मित्रांनो असं पूर्ण चिखलाचा रोड आता बांधा बांधाने चाललो आहे आम्ही. तर तुम्ही पण जर पारगावकडून आले ना तर किल्ल्याला समोर ठेवून बांधा बांधाने चालत राहा, कारण याला दुसरा एक रोड आहे जो करंजाळेकडून आहे. तर ही जी टेकडी समोरची याच्या अपोजिट बाजूने येतो आणि तिथंच येतो. सो आम्ही इथं जाऊन असं जाणार आहे, तिकडचे तिकडून जे पण येतील ते स्ट्रेट येऊन तिथून वर तिकडे जाणार आहे. तर पूर्ण चिखला चिखला नाही आहे सगळं, आजच्या शूजमध्ये पाणी गेलं आहे, पाऊस पण बारीक चालू झाला आहे. मित्रांनो असं बऱ्यापैकी आम्ही वर आलो आहे. तर बाबांना आम्ही रोड वगैरे विचारलं, इथूनच स्ट्रेट वर जायचे. मित्रांनो जर जेव्हा जास्त इथं पाऊस होत असेल ना, मे बी इथून सगळं पाणी खाली येत असेल, कारण इथं जी माती आहे ना पूर्ण दगड उघडे पडलेत, माती सगळी खाली वाहून गेली, त्यामुळे खालच्या बाजूला खूप सारा चिखल होता. पण आता म्हणजे बाबा जसं म्हणले की पाऊस आत्ताच एक महिन्यापूर्वी जास्त इथं येतोय आणि आज पण असं म्हणजे थोडा थोडाच आहे, लाईक येतोय जातोय. सो ते एक चांगलं आहे, पण धुकं खूप आहे, किल्ला बिलकुल दिसत नाही आहे. आणि आता विचारलं इथं जनावर वगैरे असं पण काही नाही, सगळे जे गुरं आहेत गावकऱ्यांचे तेच आहे तिथं. ते जर असं पाहिलं ना तर संपूर्ण हे हिची जी खालची माती गेली, सो कधी पण हे झाड पडू शकतं. असं संपूर्ण अशी ही दगडा दगडांची वाट आहे अशी. आणि पाऊस पण येतोय.
जेव्हा तुम्ही असं करताल मित्रांनो, एक काठी वगैरे ठेवा सोबत, त्याचा भरपूर सारा सपोर्ट होतो अशा ठिकाणी. तर मित्रांनो असं भरपूर आम्ही आता एका टेकडीवर येऊन थांबलो आहे आणि इथून असं काही आपल्याला नजारा दिसतोय. या बाजूला आहे आहे हनुमानगड, याच्या पलीकडून आहे निमगिरी आणि संपूर्ण आता धुकं क्लिअर होत चाललं. इकडे आपल्याला sindola एकदम क्लिअर दिसतोय. आणि आता आपण जस्ट म्हणजे एक पॉईंट घेतला आहे मी, त्या पॉईंटरने चाललो आहे. इथं नेट वगैरे नाही आहे, तुम्ही ऑफलाईन मॅप घ्या. आता आम्ही असंच डोंगर डोंगराने चाललो, एक पॉईंट मॅपवर मॅप केला आहे आणि त्याच्या डायरेक्शननी चाललो आहे. सो ह्या टेकडीच्या ही जी टेकडी इकडे जाणार आहे आम्ही आणि असंच मग ह्या डोंगराच्या पलीकडून ट्रॅव्हर्स करत असं जायचं आता आपल्याला वर. मित्रांनो आता आपण असे एका पॉईंट लिहून थांबलोय, म्हणजे भरपूर हाईटला आहे. मागं जर या साईडला पाहिलं तिकडं आहे sindola. आता ही टेकडी जी आहे माझ्या मागं दिसती ते आपल्याला पार करायची, म्हणजे ते आपल्याला जो मेन रोड आहे तिथं नेईल. मेन रोड म्हणजे पायवाटाचे, पण ती एक पुढं हॉटेल आहे त्यांनी बनवलेलं आहे, म्हणजे ते चिखलाचंच असणार आहे. आणि आता आपण जे खालून आलो पूर्ण पारगावकडून ते पण पूर्ण असं शेता शेतातून आलं आणि चिखल पण खूप आहे. मी तरी सांगाल की तुम्ही तुम्ही sindola येत आहे तर तुम्ही करंजालीकडूनच या, कारण तिथून स्ट्रेट घुसलं की थोडंसं जंगल लागलं आणि मग लगेच तुम्हाला ही मागची टेकडी लागेल माझी. असा काही व्ह्यू दिसतोय आता एका पॉईंटहून. हा जो आहे इथं तो आहे हडसर किल्ला, इथून आहे त्याची खुंटीची वाट. आणि इकडे जर पाहिलं तर हा आहे हनुमानगड आणि याच्या एकदम पलीकडे आहे निमगिरी. चल की मग, काठी आहे ना हातात. अयो पूर्ण चिखल आहे रे भाऊ. हा हा चल तू चल. मित्रांनो अशी काही वाट आहे. आता हे पूर्ण जे पडलंय ना हे सगळं पावसाच्या पाण्याने पडलंय खरं तर, माहीत नाही इथून खूप कमी जण जात असतील. आणि मी पण तेच सांगतो काही करंजाळीकडून या, अशी काही वाट आहे. आम्ही एक पॉइंटर आहे म्हणजे तो मार्क केला टेकडीचा आणि ते फॉलो करत चाललंय.
तर मित्रांनो आता आपण ते जे घर आहे ना तिथून पूर्ण असं आलो आहे हे शेता शेतांनी इथून, आणि इथून असा काही व्ह्यू दिसतोय ना, आता पूर्ण ओपन झाले, एक नंबर व्ह्यू आहे. पूर्ण बॅकवॉटर आहे. हा जो ब्रिज आहे तो आपला अहिल्यानगर कल्याण हायवे हा ब्रिज, हे पूर्ण बॅकवॉटर आहे पिंपळगाव जोगाचं. आणि इथून असा काही व्ह्यू दिसतो एकदम जबरदस्त. पूर्ण वातावरण आता एकदम ओपन झाले, ऊन पण पडले खाली. तर इकडे जर पाहिलं तर पूर्ण आता धुक्यामध्ये आहे sindola. तुला असाच ह्या इथून असं वर जायचं आहे तिकडं, आणि असा काही संपूर्ण इकडं व्ह्यू. हे आहे पिंपळगाव जोगा तर पूर्ण धरण आणि त्याचं बॅकवॉटर. तर मित्रांनो आता चाललो आपण इथं, आणि दोन्हीकडून जर तुम्ही पाहिलं ना थोडंसं असं, अं, दरीसारखं आहे, मधून पाय वाटे, पूर्ण गवत आले. त्याच्यामुळे जर तुम्ही इथं स्टिक वगैरे जर आणली ना व्यवस्थित तर तुम्हाला नीट म्हणजे आधार घेऊन चालता येईल पुढं. एकदम भारी व्ह्यू आहे. या साईडला तुम्हाला संपूर्ण असं पिंपळगाव जोगाचं हे दिसतंय, आणि इकडून पण असे संपूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग दिसतीये. तर मित्रांनो हे आहे समोर जे पाहताय तुम्ही ते आहे करंजळे गाव, आणि तिथूनच तुम्ही आता जर तिथून जर कधी आले ना तर ह्या टेकडून यावं लागतं. त्या टेकडून आले की तुम्हाला हा रोड लागेल, हा पूर्ण असा बनलेला आहे आणि तो थेट जातो तिकडं हॉटेल आहे काहीतरी लेक व्ह्यू म्हणून, तिकडं जायचं नाही आहे तुम्हाला. इथूनच जर मॅप जर तुम्ही सॅटेलाईटचं ते ऑन केलं ना तर तुम्हाला ते टे बरोबर पायवाट दाखवतं. इथंच त्या टेकडीला पण येईल वरती रोड. आता प- अजूनही धुका आहे या साईडला इकडे किल्ला, तर आपल्याला असं जायचं तर मार्किंग वगैरे पण केली आहे. तर मित्रांनो आता संपूर्ण आपण या टेकडून जे इकडं आलो आहे आणि हे संपूर्ण आपण खालचं चढून आलो आहे. पूर्ण हे पाणी अशी वाट बनली आणि इथं आहे मार्किंग बाण, हा लांबून पण दिसतो त्या त्या टेकडीहून. आणि असंच आता कडेकडेने आपल्याला वर जायचं आहे. तर मित्रांनो जिथं ॲरो आहे ना या साईडला, इथून असं आपल्याला जे म, पायऱ्या म्हणून माहिती नाही इथूनच असतील जुन्या काळातल्या, पण तो पूर्ण तुटला आणि शेवाळलेलं आहे. तर ह्याच आपल्याला रॉक पॅच पार करून जायचे. वरतीसुद्धा इथं ॲरो आहे, जायचं आता वर त्या झाडाजवळ. तर मित्रांनो तो रॉक पॅच कवर करून आम्ही पुढं आलो आता वरती. पूर्ण पाऊस असल्यामुळे थोडं निसरडं आले. हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात जर तुम्ही आले ना कोरडं राहील, निसरडं असल्यामुळे थोडी ग्रीप भेटत नाही, त्यामुळे थोडं डिफिकल्ट आहे. आणि इथंसुद्धा तयार आहे. तर आपण ऑलमोस्ट आलो आहे वरती. वरती पण पठार आहे का रोहित, का ट्रेक आहे? पठार आहे ना, पठार आहे आता वरती. इथं पण काहीतरी लिहिलं आहे आणि तयार होईल, हेच फॉलो करतात आपण जाऊ पुढं. तर मित्रांनो जसं मी सांगितलं या साईडला ते थोडं कातळात कोरलेल्या पा पायऱ्या आहेत, म्हणजे जो टप्पा आपण रॉक क्लाइंब केला तो.
थोडं वर आलं की इथं आहे ना मे बी त्या काळाचं प्रवेशद्वार असावं, कारण इथंसुद्धा आपल्याला काही हे दगड दिसत आहेत ना, हे पायऱ्यांसारखेच दिसत आहेत. आणि या साईडला ह्या दगडातसुद्धा हे पूर्ण असं गोल पडलं आहे. मे बी इथं पण असेल, पण हे पूर्ण आता तुटलं आहे. हा दगड पण धोकादायक झालेला आहे. सो हे मे बी पहिलं प्रवेशद्वार असेल, म्हणजे या बाजूने जर तुम्ही आले शिंदोळ्याचं. तर मित्रांनो पूर्ण इथं ना म्हणजे प्रॉपर चढ आहे असं, त्यामुळे दम पण लागतं आणि ह्युमिड असल्यामुळे अजून जास्त हे होते. आणि ठिकठिकाणी ना असे मार्किंग आहेत, तेच फॉलो करा, त्यामुळे तुम्ही चुकणार नाही. मळलेली वाट पण आहे. तर मित्रांनो आता आपण भरपूर जवळ आलो आहे. ह्याच्या बाजूनी म्हणजे लेफ्ट साईडने आपल्याला वाट आहे वर जायला. हाच आहे किल्ला. भरपूर जणांना म्हणजे हा कळत पण नाही किल्ला आहे का काय, कारण याचा आकार वेगळा, खालून पण हे वेगळं दिसतं. आता धुकं गेलं तर मी दाखवेलच. भरपूर जवळ आलो आहे, ह्या बाजूने पूर्ण धुकं येते. तर मित्रांनो आता आपण ऑलमोस्ट किल्ल्याच्या खाली पोहोचलो आहे आणि आता इथून अशी पूर्ण वाट आहे, ही पाहू शकता, एवढीच अशी वाट आहे आणि इकडून संपूर्ण असं घसरड आहे. सो ट्राय करा, जेवढं तुम्ही राईट साईडने चालाल तर राईट साईडने चाला आणि स्टिक पण असू द्या सोबत. आणि जाऊयात आता आपण पुढं. हलका हलका पाऊस पण यायला लागला परत. तर मित्रांनो अशी काही वाट आहे, काही ठिकाणी पूर्ण खचलं आहे, पूर्ण माती अशी खाली गेली, त्यामुळे एकदम सावधगिरीने या. तिथे जरा पाहिलं तर ते पूर्ण पडलं आहे. हळूच आलो तिथून आम्ही, कारण ते पूर्ण वरचं मला वाटतं घसरून आलं आहे खाली झाडां ते मातीसहित. आणि पण आता अशी काही वाट आहे अशी, आता इथून जावं लागेल.
पण थोडंसं शोधत या, काठी वगैरे असली तर सोपं होईल, गवत हटून तुम्ही पाहू शकता. आणि आता एक अशा पॉ पॉईंटला इकडं इकडं खाली जाऊ नका, खालून वाट तर नाही आहे बिलकुल, हां इकडूनच वर जा. तर मित्रांनो इथून थोडं पुढं आल्यावरती ना आपल्याला इकडं ह्या पूर्ण कातात कोरलेल्या पायऱ्या दिसतील आणि इथं ॲरोसुद्धा आहे. सो आपण एकदम बरोबर चाललो आहे, तुम्ही पण हेच फॉलो करा. मी तरी रेकमेंड करेल की पावसात थोडं येणं टाळा इथं, कारण गवतामुळं काही दिसत नाही आहे. पाहू शकता पूर्ण गवत आहे, गडावरती पण भरपूर गवत असणार आहे. सो तुम्ही इथे हिवाळ्यात किंवा मग उन्हाळ्यात नक्कीच येऊ शकता. तर आम्ही आलो आहे पावसाळ्यात चांगले व्ह्यू पाहायला, पण बघूयात आता जायचं इथून हळूच हळूच. थोडंसं स्लिपरी पण झालं आहे, पाहू शकता पूर्ण याच्यावरती शेवाळ आलं आहे असं. तर मित्रांनो आता आम्ही एका अशा पॅचला येऊन थांबलो आहे इथं. थोडंसं आता वरतून आहे ना इकडून असं पाणी वगैरे पडतं नाही, हे पूर्ण इथं शेवाळलेलं आहे, हे पाहू शकता पूर्ण शेवाळलं आहे. आणि त्या साईडला पण पूर्ण शेवाळलं आहे, म्हणजे आहे वाट पण शेवाळलं आहे, पण सीन काय आहे इथं शेवाळलं असल्यामुळं ना तिकडं जायचं डेअरिंग होत नाही. ते वाटतं इझी, मी इथपर्यंत गेलतो आत्ता, पण इथपर्यंत खाली सटकलो असतं, थोडासा पाय आला, नाहीतर इथं जर सटकला असतो पूर्ण डायरेक्ट इथून खाली गेलो असतो. या बाजूला पूर्ण इकडं दरी आहे, इथं काहीच नाही खाली लँड, डायरेक्ट हे पाणी पडतंय ते वॉटरफॉलसारखंच खाली पडतंय. आणि माहीत नाही किती खोल आहे, कमीत कमी आता किती घसरला असतो तेवढं घसरला असतो. सो या आता कंप्लीट जवळ आलतो म्हणजे इथं, इथून असं वर गेलं की महाद्वार वगैरे दिसतंय, इथून मला बुरुज वगैरे पण दिसत आहेत. पण सीन हाच आहे की इथून थोडं जाणं रिस्की वाटतंय पावसाळ्यात, आणि पाऊस पण सुरू झालाय परत, हे पाहू शकता इकडं संपूर्ण इकडून खालून malshej घाटातून धुकं वरती साईडला येतंय. त्यामुळे मित्रांनो असं थोडं वाटतंय की थोडंसं अबॉर्ट करावं सिंदोळाला वर जाणं, कारण हे थोडं रिस्की वाटतंय. इकडं जर काही नसतं तर आपण गेलो पण असतो, आपल्याकडं म्हणजे दोरी वगैरे पण नाही ना, आम्ही किल्ल्यावर दोघंच आहे सध्या आत्ता. आणि पुन्हा रिस्की म्हणजे लिटरली माझा पाय सटकला, शूज वगैरे पण चांगले आहेत पण पूर्ण शेवाळ आहे. आणि या साईडला मागून जर पाहिलं ना असं पूर्ण इकडून पाणी येतंय, सो थोडं रिस्की वाटतंय. आणि इथपर्यंत आलोय, इथून बुरुज वगैरे पण दिसत आहेत, पण थोडं असं मनात हे वाट नको उगाच नाही का रिस्क घ्यायला. मी पण तुम्हाला सांगेल की नका येऊ, पावसाळ्यात सिंदोळ्याला बिलकुल, उन्हाळ्यात या, उन्हाळ्यात पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, म्हणजे ऊन लागलं तरी चालेल, पण किल्ला एकदम भारी आहे, ट्रेक एकदम मस्त आहे. पण सीन एवढा आहे की पावसाळ्यात हे खूप खतरनाक होतं. जसं मी खाली पण बोललो, पावसाने हे खतरनाक होऊ शकतं आणि सेम तीच झालं आहे. वाटेपर्यंत काही नव्हतं, पण ह्या स्पॉटला येऊन आहे ना खूप म्हणजे आता हे झालं, म्हणजे लिटरली इथून मी सटकलो होतं. हा पूर्ण असं आमचा, आणि जरी हात धुवून द्यायचं म्हणलं तर हात देणारा व्यक्ती इथपर्यंत येऊ शकतो, तिथं आला तर दोघंही खाली जाऊ शकतात. आणि इकडे जर पाहिलं तुम्ही संपूर्ण असे आता धुकं पूर्ण वर चाललंय, त्यामुळं आता हेच वाटतं की आपण अबॉर्ट करू, सिंदोळ्याला जायचं, आपण उन्हाळ्यामध्ये येऊ. तसं मी आधी पण निमगिरीच्या वेळेस पण हनुमानगडला जायचं होतं, पण सेम सीन झाला होता तिथं, पायऱ्या आणि हे आम्हाला दिसलंच नाही एका टाईम नंतर, म्हणजे निमगिरीहून शिंद हनुमानगड दिसतो सेम तिथं पण झालं होतं, त्यामुळे आम्ही तिथं पण नाही गेलो, निमगिरीच केला होता. आता sindola कंप्लीट पण करता येत नाही, याचं दुःख आहे थोडं, सांगू शकत नाही मी काय वाटतंय, कारण इथं खूप जवळ आलोय, खूप लांबून आलोय. पण ठीक आहे, आपण रिस्क नको घ्यायला, आपण उन्हाळ्यामध्ये परत येऊ. तर नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कळलं तरी की तुम्हाला किल्ला तर दाखवता नाही आला, पण तुम्हाला वाटला म्हणजे कळलं की तो कसा असतो सीन इथं पावसाळ्यामध्ये सिंदोळ्याला. सो नका रिस्क घेऊ, तुमच्याकडे प्रॉपर रोप वगैरे असेल, रोप असती तर एकदम इझी होता आम्हाला तिथं जायला, एखाद्या इथून रोप धरली असेल तिथून गेला असता. सो हे खालचं जर इथून पाणी चाललं ना, याचा पण काही सीन नसता, पण ते खूप आता अवघड झालं आहे. सो आता आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघतो, पाऊस पण यायला लागलाय, जाऊयात खाली आता. तर मित्रांनो हे पाहू शकता आपण येताना इकडं किती क्लिअर होतं, तुम्हाला इकडचा व्ह्यू पण दिसत होता संपूर्ण हाडसर वगैरे संपूर्ण आता पाहू शकता धुक्याने भरलं आहे, पाऊस बारीक बारीक यायला लागलाय, त्यामुळेच आपण हा निर्णय घेतोय, मागं चाललोय परत वर नाही चाललो. नक्कीच उन्हाळ्यामध्ये परत येऊ आणि परत sindola करणार म्हणजे करणार. हे पाहू शकता संपूर्ण असं इकडे धुकं आले. तर मित्रांनो आत्ता आपण खाली आलोय, मागे जर पाहिलं तुम्हाला sindola एकदम क्लिअर दिसत असेल, वातावरण एकदम क्लिअर झालं आहे. आता एक वाजलाय, खरं तर एकदम शेवटपर्यंत गेलो आपण, पण नाही जाता आलं. तुम्ही पण इथं पावसाळ्यात येऊ नका, मोस्टली नोव्हेंबर डिसेंबर ते नंतर जून किंवा मे याच्या एंडिंगपर्यंत या, कारण खूप घसरडं आले. आम्ही इथं येताना काही जे भेटले आम्हाला, जे गुरं चरायला वरती नेतात, तर ते पण म्हणले की बरं झालं खाली आले, कारण ते निसरडं आहे आणि खाली डायरेक्ट तिथून पाणी खाली पडत होतं आणि ते डायरेक्ट दरी आहे, ते पण म्हणले बरं केलं. सो तुम्ही पण इथं पावसाळ्यात येऊ नका. सो हा व्हिडिओ नक्कीच सांगा कसा वाटला तुम्हाला. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि क कमेंटद्वारे पण तुमच्या भावना कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.